पण मला एक पळायला तिकडून जागा नव्हती, तर मी मुकडदामाच्या पाठीत उलटी उलटी मारली, हाताने मारला लागला थोडा की तो काय
सुजलंय
नाही, ते मोडलो. हे बस बघ तिथे.
हा, तिथं चालेल.
हे दुखायला.
पंजा मारला का?
हा, पट्टे होते, पट्टे.
पट्टे होते का?
पट्टा नाही यार. पण डबल जर मी ऊस तोडायला गेलो असतो असं खाली, तर 100% माझ्यावर हमला केला असता.
त्यांचं म्हणणं काय, ते पट्टेदार होता का ठिपकं होतं?
हा, पट्टे पट्टे होते, पट्टे होते.
पट्टे होतं.
पट्टे होते.
तांबड
पट्टे होते का चट्टे होते?
हा, असे. पट्टे होते, पट्टे असे लंबी पट्टे होते असे.
हा, म्हणजे बिबट्या नाही साहेब.
किती मोठा आहे?
मोठं कमीत कमी एवढं असं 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 असं.
बरोबर.
आणि
आणि तोंड बघितलं त्याच्यावर मी, तोंड असं आहे आणि तोंडाला केस आहे.
मिशा अशा.
हा, मिशा, केस आहे. तोंड बघितलं.
म्हणजे हरण्या टाईप होता.
म्हणजे पण 5 मिनिटं कसं बोलतो बोलता नाही आलं पण बघितल्यावर.
नाही, घाबरणं बरोबर आहे, काळजी.
तुझं घाबरणं का?
घाबर साहजिक आहे ते, साहजिक आहे.
बघून पूर्ण पाठीमागे पळून गेला.
हेसनी बघून परत रिटर्न मुकदमा
पाठीमागे पळून गेला का ते?
ना, तिथंच होता, पण आम्ही सगळ्यांना आवाज दिला ना, तर तिथंच होता. दोघं दावे आमच्या याच्यात दोन जणांना पाहिला तर तिथंच होता. पण आता एवढ्याच आहेत या फडातच.
आता सुद्धा आहे.
आहे, कारण खालून एक टोळी होती ना परत.
जायला सांगत नाही त्याला.
खालून टोळी असल्यामुळे कालव्यामुळे ती एक वरला कालवा, दोन्ही कालव्याने त्याला हलायचं आलं नाही अजून. आणि यांचं बघून परत आमचा मुकदम गेलता ना, मुकदम आम्ही बघितलं ना.
अजून कोण होतं दुसरं? मुकादम कोण आहे? मुकादम कोण आहे?
हा?
त्यांना बघितला ना.
काय करता
सगळेच घाबरले, बाया माणसं आम्ही लढू लागले होते तिथंच.
यायचंच नाही म्हणले ते लेकरन बाळ, म्हणजे आम्हाला काय करता?
अहो, ती कोयती ही सगळी जागेवर टाकून गेली. ती कोयती आता आम्ही गोळा केली त्यांची.
नाही, बरोबर आहे.
अजून आम्ही एवढं सावर झालो ऊस नाही पाहिला नाही.
बोला, चालू आहे, बोला की.
हा, बोला, चालू आहे.
फक्त एक काम करा, हे काय हो गोष्ट घडेल, पण ती आम्हाला लाईटीची जरा
त्यांच्या हातात.
नाही, नाही,
ऐका, MSCB ला मॅडम येतील ते तिकडे जसं डेंबरेवाडीकडे वगैरे दिलं होतं ना मॅडम, तसं पत्र देतील लाईट दिलंय पत्र.
नाही, ती MSCB च्या अधिकाऱ्याला आपण
नाही, नाही.